ओके.
नमस्कार, मी सौ प्रिया यशवंत कौलवार, पंढरपूर, लेखिका, कवयित्री आणि गझलकार आहे. म अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदावर ज्येष्ठ साहित्यिक आणि पानिपतकार मी विश्वास पाटील यांची निवड झाल्याबद्दल आम्हा साहित्यप्रेमी आणि रसिक वर्गाकडून त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. पुण्यात झालेल्या मराठी साहित्य मंडळाचे अध्यक्ष मिलिंद जोशी यांच्या उपस्थितीमध्ये हा जो सर्वानुमते निर्णय घेला घेतला गेला आहे तो खरोखरच यथायोग्य आहे. आणि मराठी साहित्य संमेलन हे जी माना मराठी भाषेतील मानाची परंपरा आहे, त्यासाठी ह्याचा मुख्य उद्देश म्हणजे मराठी भाषेचा प्रचार, प्रसार आणि संवर्धन करणे हा होय. तसेच नवीन नवीन साहित्यिकांना व्यासपीठ मिळवून देणे आणि मराठी विचारांची देवाणघेवाण करणे हा जो उद्देश आहे तो या संमेलनामध्ये साध्य होत असतो. आता जो सोहळा जो होणार आहे अखिल भारतीय मराठी संमेलनाचा, तो साताऱ्यामध्ये होणार आहे. यासाठी सातारकर तर आनंदित आहेच, त्याबरोबरच सर्व महाराष्ट्रसुद्धा उत्साहाने याची वाट बघत आहे. तसेच जे विश विश्वास पाटीलांची जी निवड झाली आहे ते पानिपतकार तर आहेत, त्या लोक पानिपतकार म्हणून लोकप्रसिद्ध आहेच. त्या त्याशिवाय त्यांनी महानायक, पांगिरा, चंद्रमुखी यासारख्या अनेक अनेक कादंबऱ्या लिहून अनेक अनेक पुरस्कारही त्यांना प्राप्त झाले आहेत. पानिपतकार पानिपत या कादंबरीसाठी त्यांना प्रियदर्शनी आणि एकोणीसशे ब्याण्णवमध्ये त्यांना साहित्य साहित्य अकादमी पुरस्कार झाडाझडती या कादंबरीला भेटलेला आहे. आणि यासाठी त्यांची जी ही प्रगतीपथावरील जी वाटचाल आहे ती खरोखरच खूप आदर्श अशी वाटचाल आहे. साहित्यिकांनी त्या त्याकडून आदर्श आपण घेतलाच पाहिजे. तसेच या त्यांची जी निवड झाली त्याबद्दल मी पुनश्च एकदा त्यांचे खूप खूप अभिनंदन करते. धन्यवाद.